आज मॉर्निंग एक एकशे बाराला कॉल आला होता तो त्याच्यामध्ये एक फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे असा एक त्यांच्या होता तो त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली सरांच्या सेक्युरिटीला के इन्फॉर्म केला त्याच्यानंतर आमच्या एस चेकिंग त्यांच्या घरी झाला तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला अँड त्याच्यानंतर uh, आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे ते आता त्याच्यामध्ये आम्ही पुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्याच्या त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये दे देर वॉज नथिंग कॉन्क्रीट तो आता आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे त्यांना अरेस्ट केलेली आहे त्यांच्या फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अटक केलेली आहे आणि आरोपीची आ, ते एकीच्या एकी मोबाईल वरती आहे तो ऍज ऑफ न एकी आरोपी आहे एक उमेश राऊत म्हणून आरोपी आहे ते महाल एरियाच्या आहे इकडे आणि त्यांच्या ऑलमोस्ट ट्वेंटी फाईव्ह इयर्स एजच्या आहे काय नाही त्यांच्या रेकॉर्ड सगळे चेक केला आम्ही त्याच्यामध्ये काही दरवाज काही त्यांच्या ऑफेन्सेस काही नाही दिसला आम्हाला आतापर्यंत तो हे फर्स्ट त्यांच्या

दा देसी दारू ची दुकान आहे त्याच्यामध्ये ते, ते सर्व्हर म्हणून काम करत तो अदरवाईज दुसरी लोकांचे नाव आम्हाला आता सांगू नाही शकत पण ऍज इन्व्हेस्टिगेशन गोस ऑन दुसरा नाव येते का आपल्याला आम्ही इन्फॉर्म करतो सर हिंदी में बताइए नीतीश जी गडकरी के घर पे आया था पूरा मामला था